श्री स्वामी समर्थ मित्रांनो, घराच्या मंदिरात जळणारा दिवा आणि घंटी रोज धुणाऱ्या प्रत्येकाने हा व्हिडिओ अत्यंत काळजीपूर्वक ऐका, कारण चुकूनही झालेली एक लहानशी चूक संपूर्ण घराच्या सुखसमृद्धीवर परिणाम करू शकते. देवघरातील मूर्ती आणि दिव्यासोबत जर ही चूक झाली तर घरात दरिद्रीपणा आणि अडथळे आणि विनाशाचे संकेत दिसू लागतात. भक्तांनो, कदाचित तुम्हीही नकळत या चुका करत असाल आणि म्हणूनच प्रयत्न करूनही घरात पैसा, प्रगती टिकत नाही, सतत अडचणी येतात, रोज पूजा करूनही अपेक्षित फल मिळत नाही. यामागचं नेमकं कारण काय, आज जाणून घेऊया. अनेक लोक पवित्र वस्तू श्रद्धेने देवघरात ठेवतात, मग तिथेच सर्वात मोठी चूक नकळत करतात. म्हणूनच प्रिय भक्तांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की घराच्या पूजेच्या मंदिरात कोणत्या वस्तू ठेवाव्यात आणि कोणत्या ठेवू नये, दिवा नेमका किती वाजता लावावा, दिवा लावताना कोणता मंत्र म्हणावा, घंटी सकाळी वाजवावी की संध्याकाळी, शंख कधी आणि किती वेळा वाजवावा, शंख वाजवताना कोणता मंत्र म्हणावा, देवघरातील दिवा रोज धुवावा का नाही आणि मंदिरात किती मूर्ती ठेवाव्या, या सर्व आठ सात आठ महत्त्वाच्या गोष्टी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये एकामागोमाग एक पाहणार आहोत. म्हणूनच ही माहिती शेवटपर्यंत नक्की ऐका. अनेक भक्तांचा एक प्रश्न होता की आम्ही रोज मनापासून पूजा करतो, पण तरीही त्याचा काहीच फायदा होत नाही, उलट नुकसानच का होतं? प्रत्येकजण कोणत्या ना कोणत्या देवाची पूजा करतो आणि त्याचा लाभही मिळतो, पण शास्त्रामध्ये सांगितलेल्या काही लहान चुका जर पूजेमध्ये झाल्या तर त्या संपूर्ण पूजेच्या फलामध्ये अडथळा निर्माण करतात. या चुका नकळत होतात आणि आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो, पण आपल्या शास्त्रामध्ये या नियमाचा विशेष उल्लेख केलेला आहे, जेणेकरून आपल्याला पूजेचे पूर्ण फल मिळू शकेल. आज आपण घराच्या मंदिरातील दिवा आणि घंटी याचा योग्य उपयोग आणि त्याची योग्य देखभाल कशी करावी याबद्दल बोलणार आहोत. दिवा रोज धुवावा का आठवड्यातून एक दोन वेळा धुणे योग्य आहे का? धु धु धातूचा दिवा कधी स्वच्छ करावा? मातीचा दिवा कोणत्या प्रसंगी वापरावा? मंदिरात कोणत्या प्रकारची घंटी असावी? घंटी किती वेळा आणि केव्हा वाजवावी? संध्याकाळच्या पूजेमध्ये घंटी वाजवावी का नाही? या सर्व प्रश्नांची उत्तरे आज तुम्हाला मिळणार आहेत. सर्वप्रथम मातीच्या दिव्याबद्दल बोलूया. मातीचा दिवा सकाळच्या पूजेमध्ये, स दिवाळी आणि इतर धार्मिक सणाच्या वेळी विशेषतः वापरला जातो. घराच्या मंदिरात किंवा दाराजवळ मातीचा दिवा लावणे अत्यंत शुभ मानले जाते. मात्र मंदिरात वापरताना काही नियम पाळावे आवश्यक आहे. मातीचा दिवा शुभतेचे प्रतीक मानला जातो आणि तो कोणत्याही वास्तुदोषाला कारण ठरत नाही.
पण एकदा मातीचा दिवा जाळल्यानंतर तो पुन्हा मंदिरात ठेवू नये. प्रत्येक वेळी नवीन मातीचा दिवा वापरणे अधिक शुभ मानले जाते. आता धातूच्या दिव्याबद्दल बोलूया. अनेक घरामध्ये पितळ किंवा तांब्याच्या दिव्याचा वापर केला जातो. हे दिवे केवळ सुंदर दिसतात असे नाही, तर त्याचे धार्मिक महत्त्व खूप मोठे आहे. असे दिवे वापरत असाल तर त्याची स्वच्छता अत्यंत महत्त्वाची आहे. हे दिवे दररोज स्वच्छ धुवून स्वच्छ केले पाहिजेत. शक्य असल्यास गंगाजलाने दिवा शुद्ध करावा, कारण गंगाजलाने शुद्धी केल्यास दिव्याची अपवित्रता पवित्रता टिकून राहते आणि घरात सकारात्मकता ऊर्जा ऊर्जा वाढते. आज आपण देवघरातील दिव्याचा एक अतिप्रिय, प्रभावी आणि सोपा उपाय पाहणार आहोत. अनेक घरामध्ये दररोज दिवा लावला जातो, पण योग्य पद्धतीने आणि श्रद्धेने दिवे लावला नाही तर त्याचा पूर्ण लाभ मिळत नाही, हे मात फार कमी लोकांना माहीत असतं. आता आपण एक देवघरातील दिव्याचा चमत्कारिक उपाय पाहूया. देवघरातील दिवा हा केवळ प्रकाशासाठी नसतो, तर तो लक्ष्मीचा, सकारात्मक ऊर्जेचा आणि स्वामी समर्थाच्या कृपेचा प्रतीक मानला जातो. म्हणूनच दररोज संध्याकाळी दिवा लावण्यापूर्वी हात पाय स्वच्छ धुणे, देवघर नीटनेटके ठेवणे आणि शांत मनाने दिवा लावणे खूप आवश्यक आहे. शक्य असल्यास दिवा पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून लावावा आणि त्यात तूप किंवा तिळाचं तेल वापरावं. दिवा पेटल्यानंतर लगेच निघून जाण्याची घाई करू नका. दिवा लागल्यानंतर किमान दोन मिनिटं शांतपणे देवघरासमोर उभे राहा. डोळे बंद करून मनात तीन वेळा श्री स्वामी समर्थ, माझ्या घरावर कृपा ठेवा, माझ्या घरावर कृपा ठेवा, माझ्या घरावर कृपा ठेवा असं म्हणा. त्यानंतर दिव्याच्या ज्योतीकडे शांतपणे पाहत राहा आणि त्या प्रकाशातून तुमच्या घरात शांती, आरोग्य आणि समृद्धी पसरत आहे अशी सकारात्मक भावना मनात ठेवा. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, विझलेला, काळा झालेला आणि तुटलेला दिवा देवघरात कधीही ठेवू नये. दिव्याजवळ निरुपयोगी वस्तू ठेवणं किंवा दिवा लावताना मनात सकारात्मक विचार ठेवणं टाळा. या चूक छोट्या चुका नकळत घरातील सकारात्मकतेवर परिणाम करतात. हा छोटासा उपाय जर तुम्ही दररोज श्रद्धेने केला तर घरातील नकारात्मकता हळूहळू कमी होते, मन शांत राहतं आणि स्वामी समर्थांची कृपा अनुभवायला मिळते. श्रद्धा आणि सातत्य असेल तर या दिव्याच्या ज्योतीतून तुमच्या आयुष्यात नक्कीच सकारात्मकता बदल घडेल. आता घराच्या मंदिरातील घंटीबद्दल माहिती घेऊया. घराच्या मंदिरात सहसा पितळेची घंटी असते. पितळाच्या घंटीचा नाद सकारात्मक ऊर्जा वाढवतो आणि नकारात्मक शक्ती दूर करतो. घंटी कधीही दक्षिण दिशेला लावू नये, कारण दक्षिण दिशा अशुभ मानली जाते. घंटी पूजा स्थळाच्या जवळ किंवा मंदिराच्या प्रवेशद्वारावर असावी. गरुडाचे कोरीव काम असलेली घंटी अत्यंत शुभ मानली जाते. पूजेच्या वेळी घंटी किती वेळा वाजवावी हेही महत्त्वाचे आहे. भोग अर्पण करताना घंटी पाच वेळा वाजवावी, त्यामुळे देव भोग लवकर स्वीकारतात. पूजेच्या वेळी घंटी सतत किंवा खूप मोठ्याने वाजवतात वाजवू नये. सामान्य पूजेसाठी तीन वेळा घंटी वाजवणे पुरेसे आहे. घंटी नेहमी उजव्या हाताने वाजवावी आणि तोंड पूजा स्थळाच्या दिशेने असावे. घराच्या मंदिरात घंटी मुख्यतः सकाळच्या पूजेमध्येच वाजवावी. संध्याकाळच्या पूजेमध्ये घंटी वाजवणे शुभ मानले जात नाही. बाहेरील मंदिरात जाताना, प्रवेश करताना घंटी वाजवणे, पण मंदिरातून बाहेर पडताना घंटी वाजवण्याची गरज नसते. एकदा घंटी वाजवण्याचा अर्थ आपण देवाच्या दरबारात प्रवेश केला आहे. तर दोन वेळा घंटी वाजवल्यास आपली प्रार्थना मनापासून देवापर्यंत पोहोचत असल्याचे दर्शवते. आज मी तुम्हाला देवघरातील घंटीचा एक अतिशय सोपा पण अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. हा उपाय केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा कमी होते, मन शांत होतं आणि अडकलेले काम हळूहळू मार्गी लागतात. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला काहीच वेगळं लागत नाही. फक्त तुमच्या घरातील देवघरात असलेली घंटी पुरेशी आहे. सकाळी सूर्योदय झाल्यानंतर अंघोळ करून स्वच्छ कपडे घाला आणि देवघर स्वच्छ करा. त्यानंतर देवासमोर उभं राहा किंवा बसा. डोळे थोडेसे मिटा आणि श्री स्वामी समर्थाचे स्मरण करा. आता उजव्या हाताने देवघरातील घंटी हलक्या पण स्पष्ट आवाजात तीन वेळा वाजवा. घंटी वाजवताना मन पूर्णपणे शांत ठेवा आणि कोणताही विचार करू नका. त्यानंतर पुन्हा तीन वेळा घंटी वाजवा आणि मनात किंवा हलक्या आवाजात म्हणा, ओम गण गणपती नमः. आता शेवटच्या टप्प्यात पुन्हा तीन वेळा घंटी वाजवा आणि श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ असा जप करा. अशा प्रकारे एकूण नऊ वेळा घंटी वाजवली जाते. हा उपाय करताना घाई करू नका. प्रत्येक घंटीच्या नादावर लक्ष केंद्रित ठेवा. हा उपाय सलग अकरा दिवस केल्यास घरातील वातावरण हलकं वाटू लागतं, वादविवाद कमी होतात, मनावरचं ओझं दूर होतं. विशेषतः जर घरात सतत अडचणी, आजारपण किंवा पैशाची तंगी जाणवत असेल तर हा घंटीचा उपाय नक्की करा. मित्रांनो, घंटीचा नाद हा केवळ आवाज नसून तो देवापर्यंत पोहोचवणारी तुमची प्रार्थना आहे. श्रद्धेने आणि नियमाने केलेला हा छोटासा उपाय तुमच्या आयुष्यात मोठा बदल घडवू शकतो. आता देवघराशी संबंधित काही अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवा. पूजेच्या वेळी तुमचे तोंड शक्यतो पूर्व दिशेला असावे, कारण ही दिशा सर्वात शुभ मानली जाते. देवाचे आसन नेहमी उंच असावे, म्हणजे त्या ठिकाणी तुम्ही बसता त्यापेक्षा किमान दहा इंच उंच असावी. देवाची मूर्ती कधीही थेट जमिनीवर ठेवू नये. पूजेसाठी नेहमी चटई किंवा आसन वापरावे आणि ते देवाच्या आसनापेक्षा उंच नसावे. देवघरात
ती कधीही
देवघरात कधीही कोमेजलेली फुले ठेवू नये. माती मातीत पुरावी. झोपण्याच्या खोलीत देवघर टाळावे आणि पर्याय नसेल तर रात्री मंदिर झाकून ठेवावे. पूजेसाठी कधीही काळे कपडे घालू नये. शक्यतो शुभ हलक्या रंगाचे कपडे परिधान करावेत. देवघरात एकाच देवाच्या एकापेक्षा जास्त मूर्ती, फोटो ठेवू नये. तुटलेल्या मूर्ती, फोटो ठेवू नये. शंख, गोमती चक्र आणि पाण्याचे पात्र ठेवणे शुभ.